SANGLI महानगरपालिकेकडून मनपा क्षेत्रातील कॅफे शॉपची तपासणी सुरू. विनापरवाना कॅफे शॉपना बजावल्या नोटिसा. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून मनपा क्षेत्रातील कॅफे शॉपची तपासणी करण्यात आली. उपायुक्त शिल्पा दरेकर आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या पथकाकडून तपासणी करण्यात येत आहे. 2 दिवसात महापालिकेने 30हून अधिक कॅफे शॉपची तपासणी पूर्ण केली. मागील आठवड्यामध्ये विश्रामबागेतील एका कॅफे शॉपमध्ये गैरप्रकाराची घटना उघडकीस आल्यानंतर महापालिका प्रशासनाकडून मनपा क्षेत्रातील कॅफे शॉपची तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. तपासणी मोहिमेला कालपासून सुरुवात झालेली आहे. आज तपासणी मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी महापालिकेच्या पथकाने कॉलेज कॉर्नर परिसरातील 2 कॅफे शॉपला भेट देत तेथील अंतर्गत रचनेची तपासणी केली. याबरोबरच सदर कॅफे शॉप हे परवानाधारक आहेत किंवा नाही, तसेच कॅफे शॉपमध्ये अन्य कोणते गैरप्रकार घडत आहेत का याबाबतची सखोल माहिती या पथकाकडून घेण्यात आली. या 30 कॅफे शॉपच्या तपासणीमध्ये कॅफे शॉपना महापालिकेचा व्यवसाय परवाना नसल्याचं उघडकीस आलेलं आहे. त्यामुळे अशा विनापरवाना सुरू असणाऱ्या कॅफे चालकांना 7 दिवसांची नोटीस बजावण्यात आली आहे. 7 दिवसामध्ये कॅफे चालकांनी महापालिकेचा व्यवसाय परवाना काढून घ्यावा, अन्यथा आपल्यावर कारवाई प्रस्तावित केली जाईल असं या नोटिसीत म्हटलेलं आहे. या मोहिमेत स्वच्छता निरीक्षक आणि कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान 7 दिवसानंतर महापालिका क्षेत्रात विनापरवाना कॅफे शॉप आढळून आल्यास अशा कॅफे शॉपवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी दिला आहे.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने शहरातल्या विविध कॅफे आणि परवाने जे व्यवसाय आहेत त्यांचे परवाने तपासणीची मोहीम चालू केलेली आहे. आणि महापालिकेतर्फे एक सर्व व्यावसायिकांना एक आवाहन आहे की महापालिकेचे आपला व्यवसाय करताना महापालिकेचा परवाना आपण काढून घेणं आवश्यक आहे. असे जे विना परवाना चालू असलेले कॅफे किंवा इतर व्यवसाय आढळले त्यांना आम्ही प्रथम 7 दिवसाची नोटीस देतोय आणि जर त्या कालावधीमध्ये त्यांनी परवाना काढून घेतला तर ठीक आहे, अन्यथा त्यांच्यावर पुढील कायदेशीर कारवाई महापालिकेतर्फे करण्यात येईल. तरी माझं सर्वांना आवाहन आहे की त्यांनी परवाना काढून आपला व्यवसाय करावा आणि सर्व महापालिकेला सहकार्य करावं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.